पर्यावरण संवर्धन करण्याचा वसा घेतलेल्या रिजन्सी इस्टेटमधील महिला क्लबने सातत्याने गेली 5 वर्ष पर्यावरणपूरक गणपती बनवण्याची परंपरा कायम राखली आहे. आपला बाप्पा आपणच बनवू या संकल्पनेतून रिजन्सी इस्टेट येथील महिलांनी कॉम्प्लेक्समधील ज्यांचे घरी गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते त्यांच्याकडे प्रत्यक्षात जाऊन त्यांना पर्यावरणपूरक गणपती आपल्या कार्यशाळेत बनवण्याची विनंती करून आपल्या सोसायटीमध्ये एकही गणपती POPचा येणार नाही, सर्व गणपती पर्यावरणपूरकच असतील, त्याकरिता सर्वांनी सहभाग घेण्याचे आवाहन केले आहे आणि त्यास रिजन्सीतील रहिवाशांचा उत्स्फूर्त भरघोस असा प्रतिसाद मिळाला. संकुलातील नागरिकांनी सर्व घरगुती गणपती सहकुटुंब सहपरिवार सहभागी होऊन कार्यशाळेत येऊन स्वहस्ते गणेश मूर्ती बनवून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी एकत्र येऊन निर्धार केला आणि गणपती विसर्जन देखील पर्यावरणपूरकच करणार असल्याचे रिजन्सी इस्टेट महिला मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती रोहिणी लोकरे यांनी सांगितले. त्यांच्या या उपक्रमात रोटरी क्लब ऑफ डोंबिवली रिजन्सी यांनी देखील सहभाग घेऊन पर्यावरणपूरक विसर्जनाची देखील सुविधा दरवर्षीप्रमाणे स्वखर्चाने करणार आहेत.
गुणेश अडवल माझे हे शिल्पकलेचे गुरु आहेत. यांच्या कारखान्यामध्ये जाऊन मी स्वतः गणपती बनवायला शिकले आणि तिथे शिकत असताना मला म्हणजे खूप आनंद मिळाला स्वतःला आणि त्या गणपतीशी आपलं एक स्वतःचं म्हणजे एक नातं जोडलं जातं, असं एक आपण कनेक्ट होतो ते आपल्या मूर्तीशी आणि गणपतीशी. तर ती भावना जी आहे ती म्हणजे परत नेक्स्ट इयर, परत नेक्स्ट इयर असं मी 5-6 वर्ष तिथे कंटिन्यू करत गेले. मग मी ठरवलं की आमचा रिजन्सी विमेन क्लब आहे आणि आमच्या विमेन क्लबमध्ये सुद्धा श्रेया आणि असे आमचे बरेच कलाकार आहेत की ते त्यांना पण ह्याची खूप आवड होती आणि मग आम्ही रिजन्सी विमेन क्लबतर्फे आमच्या रिजन्सीच्या मुलांना गणपती बनवण्यासाठी आम्ही कार्यशाळा घेतली आणि त्यावेळेला गुणेश अडवलांना बोलवलं. जवळपास 50-55 मुलांनी त्यावेळेला भाग घेतला होता. त्यानंतर मग आम्ही प्रोफेशनल पद्धतीने म्हणजे आपण आपल्या घरी जी मूर्ती बसवतो तीच मूर्ती बनवायला आम्ही सुरुवात केली आणि त्या कार्यशाळा सुरुवात केली. त्याला आता हे 5वं वर्ष आहे आमचं की आम्ही रिजन्सीमध्ये ही कार्यशाळा घेतो. गेल्या वर्षीपासून आमच्या बरोबर रोटरी क्लब ऑफ डोंबिवली रिजन्सीसुद्धा जॉईन झाले आहेत आणि त्यांचा पण याच्यामध्ये चांगला मोठा सहभाग आहे. अमित देशपांडे आहेत जे त्यांचे प्रेसिडेंट आहेत ते पण आणि त्यांचे सगळे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांनी आपले गणपती स्वतःच बनवायचे आणि ते पण पर्यावरणपूरक असले पाहिजेत. डेकोरेशनसुद्धा पर्यावरणपूरक, वरती आमची डेकोरेशनची सुद्धा कार्यशाळा झालेली आहे रिजन्सीमध्ये आणि विसर्जनसुद्धा पर्यावरणपूरकच आम्ही करतो.
ही 2020 पासून आपल्याला पर्यावरणपूरकच गणपती झाले पाहिजेत आणि जे नॅचरल जलस्रोत आहेत आपले, त्याच्यामध्ये कुठेही प्रकारचं पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये याच्यासाठी आपण POPच्या मूर्ती पूर्णपणे बाद केलेल्या आहेत आणि पर्यावरणपूरकच असली पाहिजे. आणि ही संकल्पना जी आहे ही घेऊन आपला बाप्पा आपणच बनवूया, याच्यामधून आम्ही हा संदेश पण सगळ्यांना पोहोचवतो आणि आमच्या कॉलनीमध्ये सुद्धा आम्ही पूर्णपणे पर्यावरणपूरक उत्सव साजरा करण्यासाठी म्हणजे पर्यावरण कृतिशील प्रयत्न आमचे चालू आहेत.
कृतिशील प्रयत्न करतो.
Bureau report, Indian TV news.